वाचा, कोण कोण भागीदार आहे? सागर, रोहन आणि विकास. कोण कोण भागीदार आहे? सागर, रोहन आणि विकास. काय प्रमाण आहे त्यांचं? एक, दोन, तीन. फ्रॅक्शन मध्ये लिहिता येते. एक आणि दोन तीन, तीन आणि तीन, one by six, two by six, three by six. यापैकी मृत्यू कोणाचा झाला? म्हणजे या भागीदाराचा मृत्यू झाला. आता आपण शोधत असतो की मृत्यू किती दिवसांना झाला, तर वर्ष कधी संपलं पहा, एकतीस मार्च. आणि त्याचा मृत्यू कधी झाला म्हणते तीस जून. म्हणजे तो व्यवसायात किती दिवस होता? तीन महिने. मग आपल्याला हिस्सा वगैरे किती दिवसाचा काढा लागल? चला आता वाचा समायोजना पहिली. काय म्हणते? संशयित कर्जनिधी दहा टक्के ठेवावा. तो क्वेश्चन मध्ये पहा, संशयित कर्जनिधी किती आला आहे? दोन हजार. हा कोणता आहे? जुना. क्वेश्चन वाला कोणता आहे? किती आहे? आणि नवीन वाला कोणता आहे? दहा टक्के. दहा टक्के ना, मग दहा टक्क्यानं किती होईल? हा, शाबास. कायच्यावर घेत असते? इनर वाल्यावर की आउटर वाल्यावर? मग इनर मध्ये बेचाळीस हजार आहे, बेचाळीस हजाराच्या दहा टक्के किती होईल? हा, मग नवीन वाला मोठा आहे की लहान आहे? आणि मोठा असला तर, लहान असला तर रुनगोवर नंबर टाकून घ्या. सेकंड नंबरची काय म्हणते? यंत्रावर आणि उपस्करावर दहा टक्के प्रत्येकी, म्हणजे प्रत्येकावर किती किती टक्के. चला नंबर टाका. त्याच्या पुढची वाचा. स्कंधाचे मूल्य किती लावा म्हणे, स्कंधावर टाका. त्याच्यानंतरची वाचा. हा, विनियोग पाच हजार रुपये तोट्याने विकला. विनियोग किती आहे पहा बरं, थर्टी. आणि कसा विकला म्हणे? तोट्यावर. मग तोट्यावर विकला म्हणजे कितीले विकला? पंचवीस हजार. तीस हजाराची वस्तू पाच हजार तोट्यावर विकली. तोटा म्हणजे नुकसान, म्हणजे कितीले विकली? आणि विकली म्हणजे पैसे आले का गेले? चला विनियोगावर टाका. त्याच्यानंतर हा, आता आपल्याला काढायचे आहे सार्थाच्या ख्यातीचे मूल्यांकन. आता सार्थ म्हणजे तर संस्थेच्या ख्यातीचे मूल्यांकन किती आहे म्हणे? छत्तीस हजार, थर्टी सिक्स. हे ख्याती कोणाची आहे? मग संस्थेचा मृत्यू झाला का सगळ्यांचाच मृत्यू झाला का एकट्याचा? आता आपण कसं शिकलो, कधी कधी एकट्या भागीदाराचा हिस्सा काढतो, कधी कधी सर्वांना डिवाइड करतो. एकट्या भागीदाराचा हिस्सा कधी काढायचा? जेव्हा क्वेश्चन मध्ये सांगितलं असते का केवळ मृत भागीदाराच्या हिस्साने लेखा उघडा, तेव्हा आपण कोणाचा काढतो? आता कोणाचा काढा म्हणते, सांगितलंच नाही. मग हे जे थर्टी सिक्स थाउजंड आहे हे सगळ्या भागीदारांना, हा काय प्रमाण आहे? मग असं होईल thirty six into one upon six, सहा हजार. सहा एक सहा, सहा सहा छत्तीस, इथं होईल छत्तीस हजार इंटू टू अपॉन सिक्स, बारा हजार. इथं होईल छत्तीस हजार इंटू थ्री अपॉन सिक्स, इथं होईल अठरा हजार. मग आपल्या संस्थेची ख्याती किती होती? छत्तीस हजार. सगळ्यांना वाटून दिली, किती आली? सहा, बारा. मग आता हे ख्याती सगळ्या भागीदारांना वाटली तर त्यांच्या भांडवल खात्याच्या नावेला जाईल की जमाला? जमा. हे झाली त्याची. आणि दुसरी नोंद कुठं जाईल? ख्याती किती? छत्तीस हजार. त्याची दुसरी नोंद घेऊ आपण भांडवल खात्याच्या जमा बाजूला. चला ख्याती नंतरची समाज नावाचा.
दोन नफ्यातील हिस्सा चोवीस हजार या अनुमानित नफ्याच्या आधारे द्यावयाचा.
हम्म आता बनवा लागते वर्किंग नोट नंबर टू. काय नाव आहे त्याचं? मृत भागीदाराचा नफ्यातील हिस्सा. कशातील? आता नफ्यातील हिस्सा काढायसाठी सरळ सांगितलं आहे का मृत भागीदाराचा नफ्यातील हिस्सा चोवीस हजार या अनुमानित नफ्यावर आगणित करायचा आहे. म्हणजे एका वर्षाचा नफा बरोबर किती? चोवीस हजार. या वर्षाचा नफा किती आहे? आता आपल्याला किती दिवसाचा पाहिजे? कारण मृत्यू किती दिवसांना झाला? मग आता आपण काढू तीन महिन्यांचा नफा. असं काढायचं, चोवीस हजार इंटू थ्री अपॉन ट्वेल्व किती होईल? सहा हजार. हा किती दिवसाचा झाला?
हा किती दिवसाचा झाला? पण कुणाचा झाला? आता आपल्याला पाहिजे रोहनचा हिस्सा. कोणाचा? चला, रोहनचा हिस्सा असा होईल सहा हजार two by six, two by six ना, हा सिक्स वन जा सिक्स, सिक्स वन जा सिक्स, सहा एक सहा, किती झाले? हजार मल्टिप्लाइड बाय टू. हा झाला कशातला? आणि हे झाले ख्यातीतले हिस्से. नंबर पुढचा. हा, असं शिकलोय का आपण? राखीव निधी पहा किती आला क्वेश्चन मध्ये. काय म्हणते समाजना? उर्वरित भागीदार राखीव निधी व्यवसायातच ठेवतात. उर्वरित म्हणजे उरलेले. मग आपला राखीव निधी किती आहे पहा? चोवीस हजार. हा चोवीस हजार फक्त कोणाला डिवाइड करायचा? रोहनचा हिस्सा आहे टू बाय सिक्स म्हणजे किती होईल? आठ हजार. कोणाला डिवाइड करायचे? टोटल राखीव निधी किती होता? चोवीस. चोवीस पैकी रोहनले किती द्यायला लागल? आता उरले किती? सोळा हजार. चोवीस पैकी याले किती दिले? उरले किती? उरलेले पैसे व्यवसायातच ठेवा म्हणते, म्हणजे उरलेल्या भागीदारांना वाटून द्या लागत. मग काय करा लागते? नवीन ताळेबंदाच्या देयता बाजूला घ्या लागते राखीव निधी, उरलेला पैसा सोळा हजार, आणि हे आठ हजार कोणाला द्यायला लागते? म्हणजे ह्या बाकीच्या भागीदारांना राखीव निधी वाटा लागत नाही. झालं. त्याच्यानंतरची वाट. आता पहिलं खातं बनवू रोख. तर सगळ्यात पहिले रोख खात्याची शिल्लक सांगा, थर्टी थ्री. आता या खात्याचा नियम आहे, पैसा आला गेला तर शोधा त्याच्यात पैसे आले आहे का गेले आहे का पहा. आले आहे. आपण आपला विनियोग विकला, गुंतवणूक विकली ना, पैसा कोणत्या बाजूला? विनियोग खाते. चला, विनियोग होता कितीचा बाई? थर्टी, आणि आपण पाच हजार तोट्यानं विकला, म्हणजे किती विकला? पंचवीस. अजून शोधा, पैसे आले आहे का गेले आहे का पहा. मग रोख खातं बेरीज करू, शिल्लक काढून घेऊ. बेरीज झाली किती झाली? Fifty eight. Fifty eight मधून हे बाजू किती उरले? याला नाव काय द्या?
आता बनवू पुनर्मूल्यांकन. पुनर्मूल्यांकनात कोणत्या नोंदी घ्यायच्या? तर पहिले देयता बाजूले शोधा, काय वाढलं आणि काय घटलं सांगा. काहीच नाही. संपत्ती बाजूले या. यंत्र पन्नास हजार होतो, किती होतो? याच्यावर काय आकारामध्ये? आणि घसारा आकारला तर यंत्र आणि संपत्ती घटली, कितीने घटेल? यंत्रानंतर गुंतवणूक होती कितीची, विकली कितीले? पाच न काय झाली? घट. आणि घट झाली तर कुठं घ्यायची? गुंतवणूक किती रुपये? गुंतवणुकीनंतर स्कंद होता फोर्टी आणि लावा म्हणे फिफ्टी, काय झाली? आणि वाढली तर कुठे? स्कंद किती न वाढली? त्याच्यानंतर आहे ऋणको. तो ऋणकोचा ह्या इथं लिहिलाय. जुनी संशयित कर्जनिधी किती, नवीन संशयित कर्जनिधी किती,
चार हजार दोनशे.
आपल्या कामाची कोणती नवीन, नवीन वाली मोठी आहे, नावे बाजूला येईल ऋणको आणि व्हॅल्यू लिहिताना त्या दोघांचा तो दोघांचा डिफरन्स होते बावीसशे रुपये, दोन हजार बरोबर. आणखी शोधा उपस्कर किती होतो आणि त्याच्यावर आकारामध्ये घसारा किती टक्के? मग घसारा आकारला तर कुठं येईल? किती रुपये? चला उपस्करानंतर अजून काय वाढलं घटलं सांगा. मग नोंदी आता बेरीज करू. ही बाजू झाली तीन हजार, इकडची करू पाच आणि पाच दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा हजार दोनशे. किती आले?
पंधरा हजार दोनशे.
यामधून तीन हजार काय करायचे? उरले बारा हजार.
दोनशे.
आणि याला नाव काय द्यायचं? आणि हा सर्वांना सागर रोहन विकास.
द्यायचा.
काय प्रमाण आहे बाई त्यांचं?
एक दोन तीन.
One is to two is to three. चला करता का डिवाइड? बारा दोनशे one is to two is to three मध्ये डिवाइड करा. येते ना डिवाइड करता? तिसऱ्याचे काढले मी हा, सहा हजार शंभर येते.
मीच काढू? ठीक आहे. बारा दोनशे upon six, six one six, six two twelve, zero, six three eighteen. हा, पहिल्याचे होईल दोन हजार तेहतीस, टू झिरो थ्री थ्री. दुसऱ्याचे होईल चार हजार सदुसष्ट, सिक्स्टी सेवन. आणि तिसऱ्याचे होईल सहा हजार शंभर. आता बनवू भागीदारांचे भांडवल खाते. आणि चला, भांडवल खात्याच्या किती नोंदी आहेत? चार. पहिले भांडवल खात्यात काय लिहायची, कुठून आणायची, कोणत्या बाजूला लिहायची माहित आहे? पहिल्याची आहे थर्टी थाउजंड, दुसऱ्याची आणि तिसऱ्याची सेव्हन्टी फाईव्ह. असे किती पॉइंट आहे? चार. पहिले काय लिहिली? आता नोंदी देयता बाजूला पहा, राखीव निधी वाटायचा आहे, पण त्याच्यावर एक आता थोड्या वेळा पहिले सांगितली, राखीव निधी सर्व भागीदारांना वाटाचा काय म्हणे, उरलेले भागीदार राखीव निधी व्यवसायातच ठेवा. मग उरलेले म्हणजे जे जिवंत आहे ते. मग मृत्यू कोणाचा झाला? तर फक्त कोणाला डिवाइड करायला लागतो? तर रोहनचा हिस्सा आपण इथं काढून ठेवलाच आहे. राखीव निधी किती? आता चोवीस हजार होता आपला, किती होता राखीव निधी? फक्त कोणाला डिवाइड केला? रोहनला. किती? तर चोवीस मधून आठ उरले सोळा हजार, अजून व्यवसायातच आहे. मग याची नोंद करायची नवीन ताळेबंदाच्या देयताला. किती? चला, पहिले लिहिली, मग नोंदी. आता तिसरा पॉइंट, नावेचा जमा, जमाचा नावे. चला, रोखीत कोणाचं नाव आहे? मग रोख खातं संपलं. पुनर्मूल्यांकनात पहा इथं कोण आहे, कुठे होता? जमाचा कोणाच्या खात्यात, काय नावानी?
पुनर्मूल्यांकन खाते.
दोन हजार तेहतीस. आता कोण आहे? रोहन. कुठं होता? जमाचा. पुन्हा काय नावानी?
पुनर्मूल्यांकन खाते.
रक्कम चार हजार सदुसष्ट. आता कोण आहे? कुठं होता? जमाचा. काय नावानी?
पुनर्मूल्यांकन खाते.
आणि सहा हजार शंभर. बरोबर आहे. पहिले लिहिली, मग नोंदी, नावेच्या जमाच्या. आता चौथ्या नंबरचा पॉइंट आहे, जर कोणी संपत्ती घेतली तर नावे.
तर या सागर, विकास, रोहन याच्यापैकी कोण संपत्ती घेतली आणि देवताही घेतलं. मग आता काय करायचं, हे जे वर्किंग नोट बनवली आपण ख्यातीची, ख्याती किती होती आपली, सर्वांना डिवाइड केली सहा, बारा, अठरा. मग हे लिहायची सर्वांच्या भांडवल खात्याच्या जमा बाजूला. पहिल्याचे किती, दुसऱ्याचे किती आणि तिसऱ्याचे सुद्धा किती, अठरा हजार. बरोबर आहे ना? ही झाली ख्यातीची पहिली नोंद, त्यांच्या भांडवल खात्याच्या. आणि याची दुसरी नोंद कुठे होईल हे पण आपण ऑलरेडी लिहिलेलीच आहे. झाल्या त्याच्या दोन नोंदी. आता पाहिजे मृत भागीदाराचा नफ्यातील हिस्सा किती आला, कोणाचा हिस्सा आहे हा, मग मृत्यू कोणाचा झाला, तर याची नोंद कोणाच्या खात्यात होईल, नावे की जमा. आणि याला नाव द्यायचं नफा तोटा निलंबित खाते. किती? ही झाली निलंबित खात्याची. आणि याची दुसरी नोंद कुठे जाते, ताळेबंदाच्या. काय नाव लिहू, नफा तोटा निलंबित, तिथलीच व्हॅल्यू लिहून घ्या दोन हजार. झाल्या त्या दोन नोंदी. हा, आता काय करा लागेल, भांडवलावर व्याज, उचलीवर व्याज, उचल असं काही आहे काय? मग एक एक खातं क्लोज करू, त्याची बेरीज करून शिल्लक काढून घेऊ. चला, तीस आणि सहा छत्तीस, आणि छत्तीस मधून गेले दोन हजार तेहतीस, उरले तेहतीस हजार नऊशे सदुसष्ट. किती उरले? आणि या भागीदाराचा मृत्यू झाला काय, मग याला नाव काय द्यायचं, शिल्लक खाली नेली. आता दुसऱ्या भागीदाराची बेरीज, पन्नास आणि आठ अठ्ठावन्न आणि बारा सत्तर, सत्तर आणि दोन बहात्तर, सेवन्टी टू. सेवन्टी टू मधून गेले चार, उरले सिक्स्टी एट, म्हणजे बॅलन्स उरते sixty seven thousand nine hundred and thirty three, सदुसष्ट हजार नऊशे. आणि याचा मृत्यू झालाय की व्हायचा आहे? मग मृत्यू झालेल्या भागीदाराच्या भांडवल खात्यात काय लिहितात?
वारसदाराचे कर्ज खाते. कोणाचे कर्ज खाते? आता तिसऱ्याची बेरीज पंच्याहत्तर आणि अठरा त्र्याण्णव, नाईन्टी थ्री. नाईन्टी थ्री मधून गेले सहा, उरले एटी सेवन, म्हणजे बॅलन्स उरते eighty six thousand nine hundred, शहाऐंशी. आणि याला नाव काय द्या? नील. आता याच्यानंतर काय बनवा लागते तुम्हाला बनवता येईल नक्की? चला ताळेबंद तुम्ही बनवून सांगा, तिथं मावणार नाही आपला. घ्या पटापट.